नमस्कार, हे ज्वारीचं पीठ आहे. ज्वारी दळायला द्यायच्या अगोदर ती स्वच्छ नीट करून घ्यायची, पाकडून घ्यायची, त्यातले काही खडेबडे असेल ते काढायचे, सगळी घाण काढायची आणि मग ते पीठ दळून आणायचं एकदम बारीक छान असं सॉफ्ट सॉफ्ट. मग ह्याची भाकरी एकदम छान नरम मुलायम तयार होते. हे ज्वारीचं पीठ गिरणीतून दळून आणायचं आणि चाळणीनं ते चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यानंतर ते जेवढ्या आपण भाकरी करणार आहे तेवढ्या क्वांटिटीत पीठ घ्यायचं. हा गोळा चांगला असा मळून घ्यायचा. ह्यात लागत तसं पाण्याचा हात घ्यायचा. परात हलू नये म्हणून त्याच्या खाली असं कापड घ्यायचं, म्हणजे आवाज येत नाही परातीचा. असं पाणी लावून घ्यायचं. हे वरचं पाणी सगळं सुकलं की मग ही भाकरी पलटून घ्यायची. नमस्कार, आज मी ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते तुम्हाला आज सांगत आहे. हे असं त्याच्यावर वाफ येऊन पाणी सगळं सुकलं की ही भाकरी अशी पलटून घ्यायची. आणि ज्यावेळेला आपण भाकरी टाकतो तव्यात त्यावेळेला गॅसचा फ्लेम मोठाच पाहिजे, तरच ती भाकरी व्यवस्थित भाजत्या पण आणि फुलत्या पण. जर भाकरी टाकताना पलटेपर्यंत म्हणजे ह्या पोझिशनपर्यंत जर आपण ते गॅस कमी ठेवला तर भाकरी फुलायची आवड होत्या, मग कडक होत्या भाकरी. माझ्या ह्या पद्धतीनं एकदा ज्वारीच्या भाकरी करून पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि Jawari chi bhakari एवढी ही मऊसूत आणि बघू शकता तुम्ही किती पातळ आहे, पेपरसारखी. अतिशय चविष्ट आणि सुमधुर अशी ही ज्वारीची भाकरी तयार होत्या. ही अशी भाकरी फुगून टम्म. ज्वारीची भाकरी खाण्यासाठी अतिशय मऊ, मुलायम, आरोग्यवर्धक. या भाकरीमुळे पोटात गॅस पण होत नाही आणि लहान मुलं, कुठल्याही वयाच्या माणसानं खाली तर ती पचनास हलकी असत्या. दुधासोबत, ताकासोबत, आमटीसोबत, भाजीसोबत, खरडा भाकरी, दही खरडा भाकरी कसं पण तुम्ही हे खाऊ शकता. अतिशय सॉफ्ट आणि अशी मुलायम होते हे तयार. हे एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.